माझ्या ह्या सगळ्या कामाचं अ, जर तुम्ही गमक म्हणायला गेलात ना, तर ते झिरो मॉडेल आहे. माझ्याकडे फंडिंग नसताना पण कसं काम करायचं हे माझ्याकडे युनिकनेस आहे आणि ते त्या पद्धतीनेच मी करत इथंपर्यंत स्थिरावलो. कारण पैसे मिळतात किंवा फंडिंग मिळतं म्हणून काम सुरू करणं हा किंवा काम होणं ह्या दोन वेगवेगळ्या स्थिती आहेत.
हे वेगळं आहे. डेफिनेटली.
पैसे नसताना काम कसं करायचं हे हे खूप जवळनं म्हणजे मी ते करतोय. आणि जर त्याला मग रिसोर्सेस मिळाले किंवा थोडासा हातभार लागला तर त्याचं प्रारूप खूप वेगळ्या पद्धतीनं जाऊ शकतं. म्हणजे आज आपण ही Shivar Helpline ची सगळी टीम बघतोय, फक्त पाच जणांची आहे आणि मागच्या पंधरा दिवसात आम्ही पाच हजार सातशे सहासष्ट फोन उचलले. तर तुम्ही टेक्निकली जर हे सगळं गणित गोळाबेरीज करायला गेला तर तुम्हाला गणित लागूच शकत नाही. तर ती ती गोष्ट आहे ती. माझ्या ह्या सगळ्या कामाचं अ, जर तुम्ही गमक म्हणायला गेलात ना, तर ते झिरो मॉडेल आहे. माझ्याकडे फंडिंग नसताना पण कसं काम करायचं हे माझ्याकडे युनिकनेस आहे आणि ते त्या पद्धतीनेच मी करत इथंपर्यंत स्थिरावलो. कारण पैसे मिळतात किंवा फंडिंग मिळतं म्हणून काम सुरू करणं हा किंवा काम होणं ह्या दोन वेगवेगळ्या स्थिती आहेत.
हे वेगळं आहे. डेफिनेटली.
पैसे नसताना काम कसं करायचं हे हे खूप जवळनं म्हणजे मी ते करतोय. आणि जर त्याला मग रिसोर्सेस मिळाले किंवा थोडासा हातभार लागला तर त्याचं प्रारूप खूप वेगळ्या पद्धतीनं जाऊ शकतं. म्हणजे आज आपण ही Shivar Helpline ची सगळी टीम बघतोय, फक्त पाच जणांची आहे आणि मागच्या पंधरा दिवसात आम्ही पाच हजार सातशे सहासष्ट फोन उचलले. तर तुम्ही टेक्निकली जर हे सगळं गणित गोळाबेरीज करायला गेला तर तुम्हाला गणित लागूच शकत नाही. तर ती ती गोष्ट आहे ती.